विरोधी पक्षांनी देखील चर्चा केली. सोयाबीन, धान, कापसाचा जे आहे खरेदीसाठी नाफेड आणि एन सी सी एफची पाचशे शहाऐंशी केंद्र सुरू आहेत आणि म्हणून जिल्हा न्याय खरेदीची मर्यादा वाढवून द्या अशी देखील मागणी होती शेतकऱ्यांची. तो निर्णय देखील आपल्या सरकारने घेतला. आतापर्यंत एक लाख एकोणनव्वद हजार चारशे पन्नास मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी केली. ही गेल्या पंधरा वर्षातली सर्वाधिक खरेदी आहे, रेकॉर्ड खरेदी आहे, हे मी मुद्दाम या ठिकाणी सांगू इच्छितो. बारा जानेवारीपर्यंत खरेदी केंद्र सुरू ठे राहतील आणि गरज पडली तर केंद्र सरकारला सांगून त्याच्यामध्ये देखील आपण मुदतवाढ मागू, ती देखील मिळेल. एवढंच नाही तर केंद्र सरकारला आपण विनंती केली आहे की पाऊस उशिरापर्यंत आलेला आहे, उशिरापर्यंत पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे आर्द्रता मॉइश्चर जे आहे हे मॉइश्चर जास्त आहे आणि म्हणून पहिल्यांदा केंद्र सरकारने आपल्या विनंतीनुसार बारा टक्के मॉइश्चरची खरेदी होत होती ती पंधरा टक्क्यापर्यंत वाढवलेली आहे. ही देखील शेतकऱ्यांसाठी मोठी समाधानाची बाब आहे आणि म्हणून त्याला देखील परवानगी दिली. मंत्री महोदयांची मी देखील तेव्हा केंद्रीय मंत्री महोदयांशी बोललो, बोले शिंदे जी एक किलो भी सोयाबीन रहेगा तो हम खरेदी करेंगे, पंद्रह परसेंट मॉइस्चर का वो भी खरेदी करेंगे, हम किसानों के साथ रहेंगे, हे देखील त्या ठिकाणी सांगितलं. राज्यात यंदा चाळीस लाख त्र्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्र कापूस लागवडीखाली आहे, त्यातून बेचाळीस लाख सत्याहत्तर हजार मेट्रिक टन उत्पादन अपेक्षित आहे. केंद्राने कापसासाठी सध्याचा बाजारभाव प्रति क्विंटल मागे किमान रुपये सात हजार दोनशे, कमाल सात हजार पाचशे एकवीस इतका घोषित केलेला आहे. अंबादासजी, मागच्या वर्षापेक्षा पाचशे रुपयांनी जास्ती आहे, ही देखील वस्तुस्थिती आहे ना भाऊ. आणि म्हणून राज्यात हमी भावाने कापूस खरेदीसाठी कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने राज्यात एकशे बावीस खरेदी केंद्र मंजूर केलेली आहेत. त्यात अमरावती, नागपूर विभागात बासष्ट केंद्राचा समावेश आहे. कापूस खरेदीसाठी राज्यात एकूण तीस खरेदी केंद्र सुरू करावीत अशी केंद्राकडे देखील अधिकची मागणी केलेली आहे. कालपर्यंत अडतीस लाख अडतीस लाख दहा हजार क्विंटल कापसाची खरेदी झालेली आहे. या ठिकाणी सभापती महोदय, कोकणाचा एक विषय कुणी काढला होता, हापूस आंबा, काजू, सुपारी यांना पीक विमा योजना, पीक विमा देण्यात दुर्लक्ष झाल्याचा मुद्दा इथे उपस्थित केलेला आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आंब्यासाठी चौसष्ट हजार सहाशे एकतीस शेतकऱ्यांना चौसष्ट हजार सहाशे एकतीस शेतकऱ्यांना एकशे चोपन्न कोटी नव्वद लाख रुपयांची नुकसान भरपाई दिलेली आहे. काजूसाठी अकरा हजार नऊशे चार शेतकऱ्यांना सतरा कोटी नुकसान भरपाई दिली आहे आणि ऐंशी ते नव्वद टक्के शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली आहे. उर्वरित नुकसान भरपाईचं वाटप सुरू आहे आणि म्हणून कोकणाचा हा विषय महत्त्वाचा आहे.